पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मकर संक्रांतीला 3000 रुपये जमा होतील अशी माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी पोस्ट करत दिली. मात्र
नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांतीला गोड बातमी लवकरच येणार आहे. तर या हप्त्यामध्ये 18 आणि 19चा हप्ता दोन्ही मिळून असे 3000 रुपये येणार आहे. तर महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. योजनेचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर रक्कम येणार आहे सध्या तरी 3000 रुपये 2 महिन्याचा एकत्रित हप्ता मिळण्याची शक्यता आहे. वेळ आहे मकर संक्रांती जानेवारी 2026च्या आसपास. तर विलंब काँग्रेसने निवडणूक आयोगात तक्रार केल्यामुळे वितरणात थोडा उशीर होऊ शकतो अशी शक्यता आहे. आवश्यकता योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC पूर्ण करणे अनिवार्य आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी 3000चा दावा वास्तव काय आहे? तर सोशल मीडिया आणि राजकीय वर्तुळात बातम्या वेगाने पसरत आहेत की डिसेंबर आणि जानेवारीचा एकत्रित हप्ता 1500 1500 प्लस 3000 14 जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल असे सरकारने म्हटले आहे. सरकारने अद्याप याची अधिकृत पुष्टी केलेली नसली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या उत्साहात या दाव्यामुळे महिलांच्या आशा उंचावल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्राची सरकारकडून लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची विशेष भेट. संस्कृती 3000 किंवा लाडकी बहीण योजना म्हणजे महाराष्ट्रामधील महिलांसाठी असलेल्या सरकारी योजनेबद्दल आहे. तरी ज्यात मकर संक्रांतीच्या निमित्ताने डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्यांचे मिळून 3000 रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची चर्चा आहे. या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक मदत केली जाते आणि यंदा संक्रांतीच्या सणाला मोठी भेट म्हणून हा एकत्रित हप्ता देण्याचा सरकारचा विचार आहे, ज्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. तर जर नवीन असाल तर आपल्या Sai Online Center या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जर तुम्हाला आम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटमध्ये.
कमेंट करा. आम्ही तुम्हाला लवकरच प्रश्नाचे उत्तर देऊ. मकर संक्रांत हा महाराष्ट्रातील मोठा सण आहे. या सणाचे औचित्य साधून सरकारने महिलांना ही आर्थिक ओवाळणी देण्याचे ठरवले आहे. गिरीश महाजन यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की, लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची मोठी भेट. 14 जानेवारीपूर्वी लाडकी बहिणीच्या बँक खात्यात डिसेंबर आणि जानेवारी महिन्यांचे एकत्र मिळून 3000 रुपये जमा होणार. या घोषणेमुळे राज्यातील कोट्यवधी महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. Makar Sankranti gift for Ladki Bahin. राज्यभरातील लाखो महिला ज्या बातमीची आतुरतेने वाट पाहत होत्या ती अखेर समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सरकारने मकर संक्रांतीनिमित्त मोठी भेट जाहीर केली आहे. येत्या 14 जानेवारीपूर्वी मात्र महिलांच्या बँक खात्यात डिसेंबर आणि जानेवारी अशा 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा होणार आहेत. तरी राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करून ही महत्त्वाची माहिती दिली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. लाडक्या बहिणीचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.